अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पपईच्या घाऱ्या. आपण नेहमी भोपळ्याच्या घाऱ्या बनवतो, पण भोपळा हा ठराविक सीझनसाठीच अवेलेबल असतो, पण पपई आपल्याला ऑल सीझनमध्ये अवेलेबल असतो. म्हणून आपण काहीतरी नवीन चेंज म्हणून पपईच्या घाऱ्या देखील बनवू शकतो. आणि आपल्याकडे पपई सहसा लोकांना तसा खायला आवडत नाही, तर आपण अशा पद्धतीने पपईचे सेवन करू शकतो. कारण मैत्रिणींनो, पपईमध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात, म्हणून आपल्याला पपईचे सेवन करणे गरजेचे आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने पपईच्या घाऱ्या कशा बनवायच्या ते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर मी स्वच्छ धुवून घेतलेला पपई आहे, त्यानंतर इथं मी बारीक किसून घेतलेला गूळ, इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर वेलची पूड, जायफळ आणि सुंठची पावडर करून घेतलेली आहे, त्यानंतर खसखस आणि तळण्यासाठी तेल. तर मैत्रिणींनो, आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण पपईची साल काढून त्याच्या बिया काढून त्याचा गाभा काढून घेऊयात. तर इथं आपण पपईचा गाभा काढून घेतलेला आहे, तो आपण पहिल्यांदा स्मॅश करून घेऊयात. तर इथं मी कढई इंडक्शनवर तापत ठेवलेली आहे, तर याच्यामध्ये आपण हा पपईचा गाभा घालून घेऊयात. तर हा गाभा आपण थोडासा परतून घेऊयात. तर यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही थोडासा गूळ जास्त वापरला तरी देखील चालेल. तर हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर इथं मी हे एक दहा मिनिटं झाकून शिजवून घेते. तर इथं आपले दहा मिनिटं झालेले आहे. तर आपण पाहूया की आपला पपई गुळामध्ये शिजलेला आहे की नाही ते. तर तुम्ही पाहू शकताय गूळ याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण वेलची पूड घालून घेऊयात. त्यानंतर मी इथं जायफळ व सुंठ याची देखील पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर जायफळ किसून देखील घालू शकताय.
तर हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर हे आता आपण एक पाच ते दहा मिनिटं छान असं मिक्स करून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये वेलची, जायफळ आणि सुंठ घातल्यामुळे ह्याचा छान असा सुगंध सुटलेला आहे. तर हे आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे आपण थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथं आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं असं करत गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा किंवा तेलाचा वापर न करता ह्याच्यामध्ये मावेल तेवढंच पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम पीठ घालायचं नाही आहे, कारण ते बॅटर आपलं जास्त घट्ट पण करून घ्यायचं नाही आहे. आपण थोडं थोडं करत मिक्स करून घेऊयात, कारण याच्यामध्ये जर पिठाचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या घाऱ्या कडक अशा होतात. तर आता मी हे हाताने मळून घेते. तर मैत्रिणींनो, इथं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्या घाऱ्या करून घेऊयात. तर इथं मी लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी चपातीच्या साईजची पोळी लाटून घेते याची. तसेच मैत्रिणींनो, इथं मी बाजूला तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. तर इथं आपली पोळी लाटून झालेली आहे. तर याच्यावरती मी थोडीशी खसखस घालून थोडंसं परत लाटून घेते. खसखसऐवजी तुम्ही पांढरे तीळ देखील वापरले तरी देखील चालेल. तर इथं आपण टोपणाच्या साहाय्याने याच्या घाऱ्या पाडून घेऊयात. तर आता आपण आपलं तेल तापलंय की नाही हे पाहून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपलं तेल तापलेलं आहे. तर हे आपण घाऱ्या तळून घेऊयात.
तळताना आपल्याला खसखसची बाजू वरती करून घ्यायची आहे आणि झारीच्या साहाय्याने आपल्याला घारीवरती तेल शिंपडून घ्यायचं आहे. तर इथं आपल्या घाऱ्या तळून झालेल्या आहेत, तर हे आपण टिश्यूवरती काढून घेऊयात. तर घाऱ्या आपल्याला अशा ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण बाकीच्या घाऱ्या देखील तळून घेऊयात. तर आपल्या झटपट अशा पद्धतीने पपईच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आपण या सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आता आपल्याकडे थंडीचे दिवस चालू आहेत, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर पपईमध्ये खूप उष्णता असते, त्यामुळे आपल्या शरीराला अशा पदार्थांची गरज असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीस परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी अशा नवीन रेसिपीज अपलोड करीन त्या त्या वेळेला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.